राम राम.
राम राम.
या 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 या, बसा
बघ, चांगली असेल तर करून टाक, नाही तर तुझं
नाही नाही
बसा
तर आहे ना कोणत्या ना कोणत्या पुरी घालायची सवय ते.
या बसा.
सांगितलं का त्याला समजून?
अनिकेत, अरे पाहुणे आले बा, ये
सर अलीकडे सर बसा.
त्याला काय अप्सरा भेटणार आहे का काय कळलं?
बाहेर ये.
चष्मा काढ आता, नाही तर म्हणशील ती काळी.
राम राम राम.
काय अडचण नाही आली रस्त्याने?
नाही नाही,
नाही नाही
तरी विचारावं लागलं असेल एका दोन ठिकाणी जरा
भेटलं व्यवस्थित.
नाही, रस्ता व्यवस्थित आहे, एकदम रोडच्या कडेला आहे.
कॉर्नर आहे ना. बर बर. ही मुलगी आहे का तुमची?
हो.
हा, मुलगी आमची.
बर, ते झालं का लग्न? नाही नाही
नाही नाही नाही झालं
नाही ना.
ना.
अजून. हा मुलगा आहे का तुमचा? तुमचा मुलगा आहे का?
हो हो हा,
काय करतोय तो?
मी शेतीच करतो.
शेती पाहतो आपलं.
शेती करतोय.
हा
किती शेती?
बोलवा मुलीला, बोलवा.
शेती.
शेती आहे आम्हाला एक दहा एकर आहे.
ठीक आहे.
हा काय आता हे जनावर सांभाळतो ना दे जरा पहिल्यापासून.
हा,
शेतीला आपला जोडधंदा म्हणून करायचं, बाकी काय
बाकी काय बिझनेस?
बाकी काय आता हाच बिझनेस. ठीक आहे, ओरडत बॅ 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 हे
अच्छा, नोकरी वगैरे
बरं, मुलीला बोलवा आता.
चालू. हा इथे ये बा आणि पा हा
आली पूजा. शंभर सव्वाशे मेंढर आहेत आमची.
हा ना,
हा, शंभर सव्वाशे मेंढर असतात.
बरं आहे बरं आहे बरं आहे.
काय कुठं बाहेर गेली का पोरगी?
हा, ही काय इकडे होती, मेंढरांकडे होती, आली.
ती काय येऊ राहिली.
बोला बोला, मुलीला बोला.
हा ये बा, ते काय आले, पाणी घेऊन ये पाहुण्यांना.
पोरगी
हा, मुलगी चांगली.
हा हे आमच्या तर ती शाळा पण शिकली आणि घरचं पण पाहते.
किती जाते शाळेला, किती राहते?
तिचं ग्रॅज्युएट झालंय तर. हो,
चांगलं चांगलं.
बरं आहे बरं आहे.
त्या शाळेला हुशार आहे, परत काय पाहावं लागतंय, करावं लागतंय सगळं, शाळा पाहून करते. असावर लेकरांना ना थोडासा, बाकी स्वयंपाक पाणी सगळ्या गोष्टी. आपल्या
शेतकऱ्याचे म्हणल्यावर पाहिजे.
मुलगा तुमचा काय करतो बा?
I T मध्ये कामाला आहे.
पगार किती आहे तुला?
दीड लाख आहे ना मला.
पूजा जर चहा असेल बघ जरा. दीड लाख. कुठल्या कंपनीत कामाला म्हणायचं?
विप्रो मध्ये कामाला आहे.
असं का? मग काय चांगलंय.
बाग आहे ते बाबू.
हा, आम्ही बघतो दोघ जण शेती.
हम्म. हा आता
मुलगा तिकडं I T मध्ये कामाला आहे.
बर बर. तुला काय विचारायचं परत म्हणशील मला काय नाही बोलून दिलं.
आता काय विचारू, I T मध्ये कामाला येतं, तुमच्या खुशी माझी खुशी असणार आहे. पण समजा कालांतराने जर तुमची नोकरी गेली,
आहे म्हणतात की शेतीवाडी
बाबा
नाही नाही,
शेती आहे आम्हाला.
I T मधला जॉब आहे,
शेतीच आहे रे.
असं का?
I T मधला जॉब आहे, कुणाचं सांगता येतं का? अठरा लाख रुपये पॅकेज आहे.
मग म्हणायचं काय तुम्ही सरळ सांगा आम्हाला.
माझं म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे, ह्यांनी शेती बी केली पाहिजे. तुम्हाला शेती जमते का?
पण करत नाही आम्ही जास्त.
गिरायतेच म्हणायचं.
का बरं?
काय आता अं, पहिल्यापासून यांना बी अं, शेतीतलं काही येत नाही.
नाद नाही म्हणा.
हा, आमचे सासरे जरा चांगले पैशा पाण्यावाले होते म्हणून यांनी काही नोकरी केली नाही. आणि आता मुलगा I T मध्ये एवढे पगार आहे म्हणल्यावर आ, काही गरज पडत नाही आमची.
असं अहो हाय म्हणता, पण आता कसं असतं, नोकरी आहे आज आहे उद्या नाही, काय बी होतं ना. मग शेतीवर जराशी तुमचं लक्ष राहिलं तर लेकराचं राहील ना. कर कर केलं पाहिजे ना हो.
शे नाही नाही शेती तर आम्ही कधी केली नाही बघा, आणि पोराला शेतीतलं काही येत नाही.
काय असतं, जरी जिराईत जरी असलं ना तर खाण्यापिण्यापुरतं आपलं माल टाल येतो की हो, गहू ज्वारी म्हणतो होल का पिकाना, पण ते होतं ना.
आपण महिन्याला दीड लाख येते तर काय गरज आहे आम्हाला शेती करायची नाही करायची, गरजच पडत नाही.
आहे आहे बरं का आता ते होय दीड लाख मानताय तुम्ही, पण आता कसं
बाबा दीड लाख म्हणतात ही, ह्यांचं वार्षिक उत्पन्न काढलं तर अठरा लाख रुपये कमी होतात वर्षाला.
हा अरे आपण तर लेंड्याची घेतो तेवढ्याचे मग. हा आमचा लेंड्या चौकंड जातो पंधरा वीस लाखाला.
आणि
करा की
I T म्हणजे काय सरकारी कंपनी नाही ती, किंवा सरकारी नाही, कालांतराने हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर असते.
नाही ते द्या म्हणजे ठेकेदार ठेवतो काय कामाला यांना?
जर त्यांना काढून टाकलं कामावरनं, कोण हा ठेकेदार कामाला कामावरून जर काढून टाकलं तर यांचं खायचं वांदो होईल.
ते द्या. हा ते
अहो तसं काय होणार नाही.
अहो पाहुणं, I T मध्ये कॉन्ट्रॅक्ट बेस नसतंय. पेमेंट स्लिप आहे माझ्याकडे, दाखवू का?
पाहुणं तसल्या खोट्या पेमेंट स्लिपा किती बी गोळा होत्या तर, आणि तुम्हाला काय सांगता आम्हाला पेमेंट स्लिपचं?
असं
मग
अहो पाहून असं काय बोलताय तुम्ही? ही काय साधी कंपनी नाही, इंटरनॅशनल कंपनी असते त्या.
हे बघा, मोबाईल मध्ये मेल पडलेले, दाखवू का तुम्हाला सगळे?
दाखव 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 दाखव.
आव नका दाखवू पाहुण,
नाही नाही अहो तसं नाही,
पाहुणं नाही पाहुणं, तुम्ही म्हणताय म्हणून म्हणतोय आता.
असेल
कसं आहे
असेल तुमचं, कशाला खोटं बोल.
पेमेंट आजकाल मोबाईलवरच येत आहे.
आता मोबाईलवर मेल पडतात, आम्ही तुम्हाला काय खोटं बोलतोय का?
पाहुणं आम्हाला ते असतं मेल पाठवते कंपनीने, त्याचं पेमेंट आणि ते सगळं दिसतं
आता हे काय असतं मेल
पेमेंटही पडतं त्याच्यात.
आम्हाला.
सांगा जरा.
ते दिसत का?
पेमेंट मोबाईलवरच आजकाल कंपनी पाठवतात,
हा.
असं असं
ऑनलाईन झालं या.
आणि कसं आहे कसं आहे
बरं
ती ती तुमच्या पगाराचं किंवा तुमच्या ह्याचं काय घेणं देणं नाही आम्हाला.
पाहुणं, मग मी काय म्हणते,
आमचा महत्वाचा मुद्दा हे होय, जर पोराची कंपनी सुटली तर पोराला शेती करता येईल का?
शेती हा.
येईल ना करता.
अहो पण आम्ही तुम्हाला फसवणार आहे का?
कोण?
तुम्हाला त्याच्यासाठीच पेमेंट स्लिप दाखवते. आमची तुमची पोरगी आम्हाला
अहो
आव मी म्हणतो तुमच्या पोराला पगार लय आहे आम्हाला समजलं, पण आता तुम्ही म्हणता मीच नाही करीत शेतीवाडी,
करायची,
मग
मग पोराला काय त्यातलं कळ कळायचा विषय येत नाही ना.
मग तुमच्या पोरीला आम्ही काही कमी पडू देणार नाही ना.
आम्ही
आवा आमची पोरगी भाकरी मागे जाती काम नसल्यावर, कामाची हाऊस आहे तिला, घरात बसून डोक्यात किडे पडतील की तिच्या.
असं कुठं जमतं काय?
हे
मग
तर काय करायचं असं म्हणलं, काय करायचं?
काम पाहिजे लेकरांना काहीतरी, का बसून काय खाताल काय? नोकरीच काय म्हणला तू, जात्यात काय नोकऱ्या
I T मधली नोकरी सुटत नाही.
नोकऱ्या जात्या, सगळं जात.
गेल्या समजा म्हणतो नाही सुटत नाही जात, पण न कदाचित ते काय तरी आलं ते मागं नाही का ते कोरोना, हा तो गेले की नोकरीला, कंपन्या बंद पडल्या.
करोना करोना.
मग
हा बरोबर आहे तुमचं, पण आमच्या पोराने कधी शेती केली नाही.
पण आता नाही तसं.
आलं मग तुम्हाला गाड्या घोड्या किती आहेत?
गाड्या दोन गाड्या आहेत.
दोन गाड्या आहेत.
मोठा लेक अशा बारकाले आमच्यासारख्या
हा मोठे मोठे मोठे.
हा, मोठ्या आहेत, मोठ्या आहेत.
हो?
नाही,
हा.
आमची पोरगी हो काय मुलं घेऊन फिरती.
आता आमच्याकडे दोन गाड्या आहेत.
दोन गाड्या तिला काय
हा?
बसायला आहे पोराला एक बसायला आहे, आम्हाला एक
एखादी घेऊन देऊ असले काय त्याला तवा.
ते ते आमच्या पोरीला काय बी ट्रॅक्टर सांगा, बकरी सांगा, काय बी करते.
आहे.
दाद्या, तुझं काय ह्या जन्मात जुळत नाही असं मला वाटतंय बघ आता.
मला काय आता काय
आणि आओ मा मी काय म्हण
काय खुश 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 चालली तुमची, बोला की
काय काय नाही.
मी मी काय म्हणते, आता सगळे आजकालची पोर पोरीत ना माणसं पुण्यात देतात आणि पहिलाच माणूस पाहिलाय बघा मी तुम्ही की तुम्ही म्हणता शेतात नाही न्यायची.
ख- काय असेल ते. हा. ते त्याला पुण्यात गेलं म्हणजे काय खायला भेटतं काय? काम न करता पुण्याला काहीतरी करावंच लागत असेल ना.
अहो मी काय सांगते, तुमची मुलगी अशी राणीसारखी राही, पायाला माती लागणार नाही पायाला.
अहो मावशी, माझ्या बहिणीला राणीसारखी राहायची सवय नाही.
ही
तिला रोज उठलं की रानात काम लागते या.
अहो पुन्हा तिथं काय ऊन आहे या?
ऊन नाही पण
अहो आम्ही तिला बुलेट पी घेऊन देऊ की तिला ते आवडत असन चालवायला तर.
ती बुलेट बिलेट काय नको. पोरग तुमचं रानात काम करणार आहे का?
अहो
तर रानात तो कंपनीत जाते, रानात कसं करल?
कंपनी सोड म्हणाव, रानात कर. रानात मरणाचं उत्पन्न होतंय.
बोला की काहीतरी.
नाही नाही, पुण्यातच राहणार आहे पोरगा. पुन्हा तिथं काय ऊन?
ऊन जर त्या पोराला तुमच्या ऊनच माहित नाही तर काय करील होती?
हा,
हा?
अहो, एवढा मोठा पगार आहे, आम्ही इकडून सपोर्ट करतोय त्याला.
आयला पैसा न पगार
पैसा पैसा. तुम्हाला माहिती आहे का माझ्याकडे मेंढ्या किती इथं?
किती इथं?
दोनशे मेंढ्या इथं.
धापाच इकडे तिकडे.
दापाच इकडे तिकडे समजा.
हो.
त्यांची पिल्ल किती होते माहिती आहे का तुम्हाला? सहा महिन्याला दीडशेच पकडा.
हा,
किती?
दीडशे.
एक मेंढीची किंमत आहे पंधरा हजार रुपये एका पिल्लाची. किती होत्यात दीडशे पिल्लांची किंमत?
हो मान्य आहे तुमचं
काय साहेबा
किती होत्यात?
मोठं उत्पन्न आहे, पण
शाळा शिकलात ना तुम्ही?
सांग ना हिशोब सांग जरा, हिशोब सांग हिशोब.
आव, इतकं पटकन कसा हिशोब येईल?
किती होतात?
हे जाऊ द्या.
आमचं सहा महिन्याचं उत्पन्न आहे पंचवीस ते तीस लाख रुपये
बकऱ्याच वावरात हुलगन मटकीन काय म्हणतात ती.
बकऱ्याचं सहा महिन्याचं. वर्षाचं आमचं पन्नास लाख कुठं गेलं नाही तर लेंड्याचं वीस वीस एक लाख रुपये, सत्तर लाखाचं उत्पन्न आहे. रानातलं वीस लाख रुपये उत्पन्न.
आयला पाहुणं म्हणते पोरगी राणी सारखी राहील. ए मी म्हणतो
आणि तुमच्या दीड लाखाची अगरबत्ती कुठं लावायची? रानात काम करणार असेल तर माझ्या बहिणीचं लग्न यांच्याबरोबर लावून देतो.
अहो अहो तुमचं
अरे
रानात काम करणार असेल तर.
अहो पाहुणं काय बोलताय तुम्ही? अहो आजकाल माणसाला शहरामध्ये बंगला पाहिजे, गाड्या गोड्या पाहिजे.
हं.
अहो शहरातल्या जमिनीचे भाव माहितीये का तुम्हाला? अहो तसल्या ठिकाणी आमचा बंगला आहे, गाड्या गोड्या आहेत, नोकरी आहे. अहो, तुमची मुलीला एवढं सोन्यासारखं ठेवणार आहे, अजून पाहिजे काय तुम्हाला? अहो लोकांच्या लोकांना वाटतं का आमची पोरगी असं महलात राहावं, आणि तुम्ही मातीत ढ- हा मातीत ढकलायला लागले पोरीला.
सिटीत जावं लोकांना वाटतं, आणि तुम्ही म्हणताय की खेड्यात.
मावशी, आमची पोरगी आता राणीसारखी जगती इथं, मनाची मालकीन आहे ती, कोणाची गुलाम नाही.
किती गुंठ्याचं घर आहे हो पुण्यात?
अहो पाच गुंठ्याचं घर आहे.
हा.
आयला बकऱ्याला दहा गुंठ्याचा शेलाप टाकलाय मी. काय म्हणा
अहो
अहो तसं नाही.
बघा ते.
तसं नाही, सिटी कशी ऐकल?
काय म्हणा तुम्ही बोला.
अहो रेट बघितले का तुम्ही तिकडचे काय?
लोक खेड्यातली सिटी मध्ये जातात ते.
काय
अहो, पंचवीस वीस लाख रुपये गुंठ चालू आहे.
गुंठा
हा हा काय
होय मम्मी, मी काय म्हणते, अं, दाद्या तू एक काम करतो का, तू बी मेंढ्या घेऊन इथंच राहतो का?
काय आता मला ते तसंच वाटायला लागलं.
काय करायचं नंतर?
काय
अरे बाबा असं कुठं चालतं का?
हो का? तुमचं पोरग तुमचं पोरग आज किती बी केलं तरी नोकर आहे, त्याच्यावर किती लोक कामाला इथं.
बरं पाहुणं एकदा पोरीला तरी विचारा.
हा काय पुरी, अरे उरकत का नाही तुझं?
आणि मावशी त्याच्यावर आज भरपूर लोक कामाला इथं. तुमच्या मुल मुलगा किती केलं ना तरी एम्प्लॉय. आमची माझी बहीण आज त्या रानात नऊ दहा एकराची मालकीण आहे.
वा वा, बघा आमची पोरगी कशी आहे का नाही महाराणी सारखी. मग लिटर भर दूध खपवते सकाळी उठल्यावर.
म्हणजे
एक लिटर दूध लागतं रोज तिला.
काय पुरी, ते बघ ते नवरदेव आहे, त्याची बहीण, आई आणि वडील. परत म्हणू नको बापाने काय विचारलं नाही परस्पर विचारून घे, बोलून घे. तिचं झालं तुम्ही बी विचारा, आहे की नाही? बरं असतं ती. हा
शिक्षण
काय करते बाबा मुलगा?
अगं त्याला विचार, विचार त्याला.
नोकरी आहे नोकरी.
काय करताय?
डबल ग्रॅज्युएशन झालंय माझं I T मध्ये आता.
म्हणजे तुम्ही शेती नाही करत?
नाही नाही, दीड लाख रुपये पगार आहे मला.
विचार विचार विचार.
तुम्हाला शेतातलं काम येतच नाही?
नाही नाही,
बरं तुझं नाव काय आहे पोरी?
हा
मला शेतकरी मुलगा पाहिजे.
असं होय.
ते शेतात कामच नाहीत करत.
शेती आहे म्हणतात घरी, पण त्यांच्याकडे कार ऐकून नाही
पण त्यांना येत नाही ना शेतातलं काम.
नाही येत म्हणते. आता तिकडे असतं पुण्यात.
आपण गाडी लावू ना.
आम्ही मजूर लावून करून घेऊ,
नाही नाही, मला रोज शेतात जावं लागतंय. आम्हाला पण शेती आहे ना, तर आम्ही मेंढ्या पण राखते, मी शेती पण करते, मी सगळंच करते.
आपण आपण तुला जायची काय गरज आहे, आम्ही लावू ना मजूर.
मजूर लावून करू.
नाही, आमच्यात परंपरा आहे शेतात जायची. मला ते घरी बिरी करमत नाही तसलं. मला शेतातच काम करणारा मुलगा पाहिजे. मला असं नोकरदार नकोय. असे लाख अन दीड लाख पगारावर नाही. मला महिन्याला शेतात किती पैसे निघतात माहितीये का तुम्हाला?
अगं मग तुला आवड असेल शेतीची तर तू जात जा शेतीत, असं काय आमचं.
सांग.
काय होतं माहिती का, आमचं म्हातारं बकरी वळायचं, रानात जायचं, शेती करायचं.
हा
अहो शंभर वर्ष तर दातच नाही पडला, एकशे दहा वर्षांनी गेलं.
अगं बाई तुझं नाव काय, शिक्षण किती झालं, तुला काय आवड आहे, छंद बिंद काय आहे का?
मला शेतात काम करायला लय आवडतं.
म्हणून तेवढंच.
दाद्या, तुला फक्त मेंढीच आवडते, तुझी मेंढी तोडायची तयारी आहे का बघ.
एवढं शिकलोय मला आता.
अरे तुझ्यापेक्षा जास्त पेमेंट आहे त्याच्यात. तुझं काय करतो त्या अठरा लाखाचं? इकडं बघ, ह्यांचं नुसतं मेंढ्यांचं ते काय म्हणते त्याला, मेंढ्या ऐकल्या तरी पैसे येते तिकडे.
नाही मला थोडं पगार मिळतोय वर्षात.
बघ की चांगलं की मला असं वाटतं हीच पोरगी कर. आणि तुझं बी तुला म्हणलं होतं सगळ्या पोरी नाकारीत आला बघ ह्याच नसल्या.
आता मला काय माहित असेल. तायडी, मला काय वाटतं माहितीये का, तू ह्याला हा म्हणणार मला.
डोक्यावर पडला का?
अरे येडे, तुझं लग्न झालं तर माझं पण होईल. तशी पण ह्याची पोरगी चांगली दिसते, ह्याची बहीण चांगली दिसते, माझं बहीण ना येडे काय.
थोबड पण ठेवू.
बाबा ऐका की, मला वाटतं आपल्या तायडीचं लग्न ह्या पोरासोबत केलं पाहिजे, पण या काठीवर त्या पोराची बहीण चांगली दिसते, तिथे माझ्यासोबत लग्न झालं तर
हं. बोल तर आणि काय रे याचं?
तुम्हाला विचाराय काय अडचण?
अहो काय चाललंय, काय बोलताय?
तर काय म्हणायचं आणि बोलायचं ते आता काय होतंय, ते पुराच्या लग्न नाही झालं तुमचं ना?
नाही झालं, बघतोय आम्ही पण स्थळ बघतोय,
हो.
हा, मग ते असली इच्छा तर त्याला असं वाटतं की मग चला हे तिकडे जाईल आणि तुमची पोरगी आमच्याकडे येईल.
चांगला मुलगा भेटला ना.
साठ लोट.
हा.
आठवतो.
हा होय मग बघा
हा
हो, पोरीला पण विचारायला लागेल ना.
पटतंय का?
पोरीला विचारावं लागेल.
हा.
हा.
काय करायचं, काय म्हणतात?
काय मी आणि इथं आणि मेंढ्यांचं आणि यांचं बघू शेती इयू. आई सांग ना ग.
हे बघा पाहुणं, माझी पोरगी लहानाची मोठी शहरात झाली, अहो तिच्यात पायाला सुद्धा माती लागलेली नाही. अहो मी फुलासारखी पोरीला ठेवली, अहो ती शिकलेली आहे आणि मी तिला जबरदस्ती करू शकत नाही.
आणि आई मला काय असला तसला नोकरा नवरा करायचा नाही बघ, मला लय नोकरीवाला नवरा, मोठ्या नोकरीवाला नवरा करायचाय.
हा.
आणि ह्याला हा म्हणन होय मी.
ए, आणि तुला वाटतं काय तू माझ्यासोबत लग्न नाही केलं मी तुझ्या भावाला माझी बहीण देईन? पळे दीड लाख रुपये. अरे दीड लाख रुपये तर असं चालता चालता गोळा करतो बाबा आपण. आपल्याला नको हे असलं, जर साठ लोट होत असेल तर आपल्या दिदीचं लग्न लावायचं बरं, नाही नको आपल्याला काय.
काय म्हणत तुम्हाला कारण जराशी शाण्या माणसात जरा कमी बोलत जावा बा, ती लेकरू नाही म्हणते.
एकदा सांगितलंय मी ह्याला, नको बोलत जाऊ शहाण्या माणसात असं म्हणून.
तर पाहुणं तुमची पोरगी शेती करणार नाही, इथे जमणार नाही, शेणातून लेंड्यातून पहिलं तर हे म्हणून मग आमचं लेकरू तर शेतीच प्राधान्य, तिला ती याची आवड. हा, कुठं जुळायचं कुठं जुळायची
अहो
अहो शेवटी ज्याची त्याची आवड असते पाहुणं. आता हिला शेतीत आवडत नाही, तुमच्या मुलीला शेतीत आवडते, आता करणार काय?
नाही. आता काय ती काळी आईला तिच्या जीव आमचं पोटपाणी चालतं, शेती आमचा देव, आमची आई, तो आमचा शेती करणं धर्म आहे.
तुम्ही आडून बघितल्यासारखं करायला लागले.
त्याच्यावर उदरनिर्वाह होतो. ते नोकरी पाणी झालं ठीक आहे, दहा पाच रुपये येत असतील जात असतील, पण शी आमच्या बापदादापासून दहा पाच पिढ्या त्याच्यावर चालल्या. होय, काय म्हणायचं तुला?
हे असं बोललो.
हा बाबा, मला शेतकऱ्या मुलासोबत.
हा, मग ती लेकरू बी त्याच्यातच त्या संस्कारात मोठं झाले, तिला वाटतं नोकरी ठीक आहे असं नाही, पण शेती करता आली पाहिजे. ती पोरग शेती करायला तयार आहे का? शेती करायला तयार असलं तर पोरगी दिली. हा?
अं,
करायच्या सांगा
ब- पाच मिनिट वेळ द्या आम्हाला, आम्ही बोलतो आणि सांगतो तुम्हाला.
हम्म.
शंभू, मी काय म्हणते, हो बाबा तयार करतो म्हणा ना शेती, काय म्हणायचे?
आपण
थोडे दिवस म्हण,
अरे तू थोडे दिवस, हा थोडे दिवस म्हण तू मी करतो म्हणून.
थोडे दिवस म्हण, कसं आहे माहितीये का, नंतर आपल्याच हातात आहे
हा
तुला नोकरी
काय करायचं बघूया.
लग्न झालं ना, वाचलं एकदा लग्न झालं ना मग बघू ना काय करायचं.
हा?
पण आता तरी बाबा पादरात पाडून घे पोरगी, लय
हा?
हा शंभर पुरी नाकारल्यात तो.
पोरी बघितल्यात. हा ती लई इथं उड्या मारते शेतीन मेंढरन पांढरं. एकदा का पुण्याला आली न पुण्याची हवा लागली ना, ती बघ शेतीचं आणि या मेंढराचं नाव काढत नाही. आता हा म्हण बघू पुढच्या पुढं.
काय ठरलं मग?
अं, तयार आहे आम्ही, आमचा मुलगा शेती करायला तयार आहे.
हा. अरे वा, आहे चांगली गोष्ट आहे की मग.
हाय हाय. हा मग आता कशाला विचार करता, करून टाका पक्क पुरी.
बर बर होय ऐक
बाबा ते झालं पोराचं पोरग, पण माझं काय?
आता विषय आ- काय होता आपला पुरीच ठरलेलं होतं, तर आमचं पोरगा शेती करायला तयार आहे, तुम्ही लग्न पक्क करा, सुपारी फोडून टाका.
असं समजूच नका, हे पोरग अडाणी, ही बी लय शिकले करते दोन चार ठिकाणची, त्याला बी त्या काहीतरी ऑर्डर आल त्या म्हणलं नको, लाख दीड लाख रुपये पगार आणि हे कोणी बघायचे.
दोघं जाऊ.
असं आहे, एक काम करा, शेती ठीक आहे तुम्हाला आता करायची तयारी झाली तुमची, पोरग कधी मध्ये चक्कर माराल तुम्ही आहे ते समजा, पण मला वाटतं बुवा तुम्ही जर खरंच त्याच्यात जीव ओतून शेती केली तर आमच्यासारखं तुमचं बी रांकेल लागायला काय अडचण नाही.
हा. नाही नाही करणार ना आम्ही.
अहो
महिन्या पंधरा दिवसात तुम्ही ना मनावर घेतल्या तुमची शेती अशी मस्त
अहो आम्ही म्हणलंय ना, आमचा शब्द आहे शब्द, करतो म्हणल्यावर आमचं पोरग शेती करणार आहे,
हा.
ठीक आहे,
तुम्ही काळजीच करू नका, टाका सुपारी फोडून लगेच.
सुपारी नाही तुमची शेती आणि मग तिची ती काय म्हणतात ना
ही चांगली.
दर्जा दर्जा तुमचं ते मग खरंच हा उत्तम शेतकरी आहे का हिची आम्हाला खात्री झाली की पोरगी दिली म्हणून सम- समजा शब्द आहे आपला.
हा.
हा.
अहो, कशाला एवढं लांबण लावता?
नाही
आता सुपारी फोडा, मग आमची पोरगी बी देऊ तुमच्या पोराला, तो नोकरीला असेल तर.
राहते बी नंतर नंतर आता नाही.
हा. अहो टाका की, असं काय बोला की जरा.
आता काय बोलू मी?
तुम्ही तुमची शेती आम्ही पाहिलं का?
अहो,
तुम्ही घरदार पाहायला आले सगळं पाहिलं?
तुम्ही या की शेती बघा या.
हा, मग बघतो ना
हा.
हा,
तुमच्या वावरात नव्हतो ना कोण नसू द्या ऊस काही का ना मस्त असं तिची बांधणी व्यवस्थित करा.
तुम्ही अहो, लेकरं सारखं इथं.
हे करून घ्या मस्त नांगरा एकदा चांगला असं ट्रॅक्टरनी द्या काहीतरी पिरून लाव इथंच नका बसू काय त्यात.
चालतंय चालतंय चालतंय, या तुम्ही बघायला या.
या पेरलं की उगवते.
आम्ही बघाय येतो आणि मग ठरवू काय
हम्म.
काय पुरी बघ येऊन जा मटण खाता काय
करायचं काय नाही.
नाही
चालतंय.
कोंबडी कापायला एखादी खात असले तर कापतो कोंबडी एखादी.
नाही, आता तुमच्या हिशोबाने काय
काय आता जुळलं असतं तर मजा आली असती
चटणी मिरची
आज जमला जुळला म्हणून समजा तुम्ही
खायला. आ आता काय जमलं नाही ना.
काय चटणी मिरची खाऊ पण जुळवा.
आला मावशी, तुम्ही नुसती काहीच करता, कोणती मी गोष्ट काय वीस
अरे कस, कुठली गोष्ट चांगल्या गोष्टीला उशीर कशाला?
पाहू द्या पाहू द्या. तुमच्या पोरानं पुरीनं आमचं घरदार सगळं बघितलंय,
मग
हो
मग तिचं हे लेकर बघत येते.
नाही, येऊ द्या की, येण्याला काय नाही.
हं.
तुम तुमच्या तुमच्या घरी सुपारी फोडू हा, मग
मी बघाय आल्याशिवाय माझी बहीण देणार नाही.
हो चालतंय की.
काय अडचण आहे? काय पुरी जायचं
माझं म्हणणं होतं की
हा?
हा,
चांगल्या गोष्टीला उशीर कशाला, असं माझं म्हणणं होतं.
जाऊ दे आई, जाऊ दे, येतेत ना बघायला.
नाही नाही, येऊ द्या, चालतंय, काय अडचण नाही, त्यांना बी येऊ द्या.
तू बघ स्वयंपाकात जा.
चालतंय,
अं, मी आले तिला मदत करू लाग.
हो चला तुम्हाला शेत दाखवतो आमचं.
हा चाल.
चला मी पण बघते काहीतरी स्वयंपाकाच. हा.
चला बघा.
काय बी करते.